नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या ग्रामपंचायतीतील जे ग्रामस्थ आहेत त्यांचे म्हणजे जे आपले खातेदार, मालमत्तेचे खातेदार आहेत त्या खातेदारांना कशा प्रकारे ऍड करावं, तसेच त्यांचे मालमत्तेची माहिती कशा प्रकारे आपण ऍड करू शकता आपल्या ग्रामपंचायतचं लॉग इन Needly.in या वेबसाईटला करून. तर Needly log in या बटनला क्लिक करून तुम्हाला ह्या Needly.in वेबसाईटच्या लॉग इन पेजवर यायचं आहे. आपला जो व्हॅलिड मोबाईल नंबर आणि पासवर्ड आहे तो टाकून इथे लॉग इन बटनला क्लिक करायचं आहे. आता आपल्या ग्रामपंचायतचं लॉग इन केल्यानंतर आपण इथे पाहू शकता डावीकडे आपल्याला इथे ग्रामपंचायत मेनूमध्ये यायचं आहे आणि ग्रामपंचायत मेनूमध्ये आल्यानंतर इथे चौथ्या क्रमांकाला आपल्याला खातेदार माहिती नावाचा ऑप्शन दिसेल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता ह्या खातेदार माहितीला क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता इथे आपल्याला अशा प्रकारे खातेदार यादीचं हे पेज येतात. ह्यामध्ये नवीन खातेदार ऍड करण्यासाठी नवीन खातेदार हे बटन आहे. खातेदारांची मालमत्ता ऍड करण्यासाठी त्याच्या उजव्या बाजूला खातेदाराची मालमत्ता ह्या नावाचं बटन आहे. तर आता नवीन खातेदार कशा प्रकारे आपण ऍड करू शकतो हे मी तुम्हाला दाखवतो. नवीन खातेदार या बटनला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे खातेदारांची माहिती भरता येते. आता ह्यामध्ये आपण मराठीमध्ये पण माहिती ऍड करू शकता, जसं की ह्यामध्ये आपल्याला इथे नाव टाकायचं आहे, बरोबर. त्यानंतर खातेदाराचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आपल्याला, ऑलराईट. त्यानंतर आपल्याला इथे त्यांचा मेल ID असेल तर तो टाकायचा आहे, मेल ID नसेल तर नाही टाकला तरी चालेल. संपूर्ण पत्ता आपल्याला इथे टाकायचा आहे आणि इथे आपल्याला पिनकोड टाकायचा आहे आणि त्यानंतर सेव्ह बटनला क्लिक करून आपल्याला ही माहिती सेव्ह करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण बघू शकता इथे ह्या मालमत्ता धारक जो खातेदार आहे त्याची माहिती ऍड झालेली आहे, म्हणजे त्याचं नाव, मोबाईल नंबर, आता ईमेल टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता ही जी काही माहिती ऍड झालेली आहे ह्यामध्ये जर आपल्याला काही बदल करायचा असेल तर इथे एडिट नावाचं ऑप्शन आहे, त्याला क्लिक करून आपण इथे बदल करू शकता. समजा आता मी माहिती मेल ID add केला नव्हता, आता मी मेल ऍड करतो. एकदा का तुम्ही त्या खातेदार ऍड करताना जो काही त्याचं नाव आणि मेल ID mobile number टाकलाय तो मोबाईल नंबर आणि नाव बदलता येत नाही, बाकीच्या गोष्टी तुम्ही बदलू शकता आणि ह्या अपडेट बटनला क्लिक करून तुम्ही त्याची माहिती अपडेट करू शकता. आता ही माहिती ऍड झाली. आता ही खूप सारे समजा जर खातेदार असतील आणि एका विशिष्ट खातेदाराची माहिती तुम्हाला तपासायची असेल तर तुम्ही इथे त्याचा मोबाईल नंबर तसेच खातेदाराच्या नावावरून माहिती शोधू शकता. जसं की मी सध्या ऍड केलेला समजा खातेदारचं नाव इथे टाकेल आणि सोबतच त्याचे समजा फोन नंबर टाकायचा असेल तर फोन नंबर पण टाकू शकतो. आणि इथे सर्चला मी क्लिक केला तर इथे मला फिल्टर आउट होऊन फक्त तेवढाच एक खातेदार ऍड म्हणजे ऍड केलेला खातेदार दिसेल आणि इथे एडिटला क्लिक करून मी त्याची माहिती अपडेट वगैरे करू शकतो. आता हे खातेदारांची माहिती ऍड झालेली आहे, म्हणजे खातेदार ऍड झाला. आता ह्यांची मालमत्ता तुम्हाला ऍड करायची असेल तर त्यासाठी तुम्ही काय कराल, खातेदाराची मालमत्ता या नावावरती टॅबवरती क्लिक कराल. या टॅबला तुम्ही क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ऑलरेडी जे ज्यांची ज्यांची मालमत्तेचे वर्णन यादी आहे अवेलेबल त्यांची इथे लिस्ट दिसेल. इथून तुम्ही त्यांचं एडिट बटनला क्लिक करून बदल करू शकता आणि नमुना 8 ला क्लिक करून त्यांची नमुना 8 म्हणजे कर आकारणीची नोंद वही जी आपली असते त्यामध्ये तशा प्रकारे आपण इथे नोंद करून घेऊ शकता त्यांची नमुना 8 साठी. तर आता ऑलरेडी आता नवीन माहिती आता आपण बघतोय की खातेदाराची मालमत्ताची नवीन माहिती कशी ऍड करायची, तर त्यासाठी इथे उजव्या बाजूला नवीन खातेदार जोडा नावाचा बटन आहे, त्या बटनला क्लिक करायचं आहे. ह्या बटनला क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता की इथे आपल्याला मालमत्तेचा माहिती ऍड करण्यासाठी आता मालकाचा प्रकार निवडायचा आहे. म्हणजे जसं की तो एक मालकी आहे की अनेक मालक आहेत. अनेक मालक असेल तर इतर मालकाचं नाव पण इथे तुम्हाला टाकायला येतं. आता एक मालकी असेल तर इथं मालकाच्या नावामध्ये तुम्हाला जेवढे तुमचे खातेदार ऍड आहेत त्यांची सर्वांची यादी येते. तर ती यादीमधून तुम्हाला इथे त्या खातेदाराचं नाव सिलेक्ट करायचं आहे. आता जर तुम्ही डिरेक्टली समजा खातेदाराची मालमत्ता पेजला आला आणि इथे तुम्हाला समजा काहीच दिसत नसेल, ब्लँक असेल, तर इथे प्लस बटनला क्लिक करून तुम्ही पुन्हा ह्या खातेदार ऍड करण्याच्या पेजला येऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही इथं आता त्या मालकाचं नाव सिलेक्ट केलं, त्याचा मोबाईल नंबर ऑटोमॅटिकली आलेला आहे जो खातेदार यादीमध्ये ऍड असण्या कारणाने. त्यानंतर इथे आता त्याचा आधार नंबर तुम्ही इथे टाकाल. हा आधार नंबर टाकल्यानंतर त्या मालमत्तेचा क्रमांक टाकाल, बरोबर. आता मालमत्तेचा क्रमांक टाकताना तुम्ही त्याचा जो मालमत्ता क्रमांक आहे तो व्हॅलिड मालमत्ता क्रमांक इथे तुम्हाला टाकायचा आहे. जुना मालमत्ता क्रमांक असेल तर तो जुना मालमत्ता क्रमांक इथे तुम्ही भरू शकता. जर अवेलेबल नसेल तर नाही भरला तरी चालेल, बरोबर. तर तसेच आता इथे भोगवटादार म्हणजे आता तुमची जी मालमत्ता आहे, समजा एखादं घर आहे, RCC इमारत आहे समजा, तर ते स्वतः तो भोगवटादार म्हणजे तो स्वतः त्याचा वापर करतोय की इतर कोणी करत असेल तर त्या इतर व्यक्तीचं नाव पण तुम्ही इथे टाकू शकता. जसं की इथे तुम्ही त्या इतर व्यक्तीचं नाव टाकाल आणि तो तुमचा समजा भाडेकरू असेल किंवा जो कोणी इतर मालमत्ता वापरत असेल त्या व्यक्तीचं नाव टाकाल. आता सिटी सर्वे क्रमांक त्या मालमत्तेचा काय आहे तो सिटी सर्वे क्रमांक इथे तुम्ही टाकाल आणि वार्ड क्रमांक त्याचा सिलेक्ट कराल. आता हा वार्ड क्रमांक टाकल्यानंतर आता ही जी इमारत आहे तिचा प्रकार कोणता किंवा वापर कशासाठी होतो, निवासीसाठी होतो, औद्योगिक क्षेत्रासाठी होतो किंवा वाणिज्यासाठी. तर आता निवासी असेल तर निवासी सिलेक्ट कराल. आता इथे बांधकामाचं वय तुम्ही इथं टाकणार की बांधकाम किती वर्ष जुनं आहे. आता हे 5 वर्ष टाकलं वय तर त्याचं ऑटोमॅटिकली कोणत्या सालामध्ये त्याचं बांधकाम झालेलं असेल ते इथं ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होऊन येतं, जे की नॉन एडिटेबल आहे, बरोबर. तसेच आता इमारतीचा प्रकार तुम्ही बांधकामाचा प्रकार काय आहे तो तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. जसं की आता बांधकामाचे प्रकार वेगवेगळे आपण पाहिलेले आहेत, त्यामधील समजा हा RCC पद्धतीची इमारत आहे. आता ही जी इमारत आहे ती पती पत्नीच्या म्हणजे मालमत्ता आहे, ही जी मिळकत आहे ती पतीच्या नावाने आहे की पत्नीच्या नावाने आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तसेच त्यानंतर ही जी लांबी किती आहे ही लांबी तुम्ही ऍड कराल. आता ही फुटामध्ये करू शकता किंवा मीटरमध्ये करू शकता. जर तुम्ही चौरस मीटरमध्ये तुमचं सर्व कॅल्क्युलेशन होणार असेल तर तुम्ही इथे मीटर सिलेक्ट करायचं आहे. आता हे सर्व गोष्टी ऍड झाल्यानंतर तुम्ही इथे तुमचं जमिनीचं क्षेत्रफळ ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होऊन येतं. त्यानंतर ते कोणत्या रस्त्यावरती मालमत्ता आहे त्या रस्त्याचं नाव इथे तुम्ही टाकू शकता, बरोबर. त्यानंतर इथे तुम्हाला त्या व्यक्तीचा मेल ID आलेला आहे खातेदार यादीमधून आणि आता त्या मालमत्तेमध्ये किती टोटल शौचालय अवेलेबल आहेत ते तुम्ही इथं टाकू शकता. आणि मालमत्ता वर्णनमध्ये ती मालमत्ता कशा प्रकारची, कोणत्या कंडिशनमध्ये आहे किंवा काय आहे त्याचं वर्णन करू शकता. तसेच मिळकत तक्रार त्या मालमत्तेवरती आकारलेली आहे का, जर असेल तर जी काही असेल तक्रार ते टाकू शकता, नसेल तर तुम्ही याने असं टाकून पुढे जाऊ शकता. आता हे मालमत्तेचा पत्ता ऑटोमॅटिकली तुमच्या खातेदार यादीमधून जो आहे तर खातेदाराचा पत्ता तो ऍड इथे आलेला आहे. यामध्ये बदल करायचा असेल तर हे चेंज करून तुम्ही बदलू शकता. आता शेरामध्ये तुम्ही समजा त्या मालमत्तेला काही शेरा दिला असेल तर तो शेरा इथं टाकायचा आहे. आणि आता हे असेसमेंट टाईप काय असणार आहे, म्हणजे जमिनीचं कशा प्रकारच्या जमिनीवरती ती मालमत्ता आहे. समजा जसं की आता बिनशेती जमिनी भूखंडमधील ती मालमत्ता आहे तर ही माहिती ऍड करायला आणि इथे खातेदाराचा फोटोमध्ये तुमचा फोटो खातेदाराचा त्या ऍड करून ही माहिती तुम्ही सेव्ह कराल. तर इथे आपण बघू शकता अशा प्रकारे ती मालमत्ता ऍड झालेली आहे. इथे खातेदाराचा फोटो ऍड केला असता तर इथे तो फोटो दिसू लागला असता. खातेदाराचं नाव आणि इतर खातेदार असेल त्याचं खातेदाराचं आता जर असेल ऍड केलेला तर त्या इतर खातेदाराचं नाव येऊ शकतं, बरोबर. आता हे संपूर्ण पत्ता झाला. त्यानंतर मोबाईल नंबर ह्या सर्व गोष्टी इथे दिसतात. ह्यामध्ये जर काही बदल करायचा असेल तर इथे तुम्ही एडिटला क्लिक करून बदल करू शकता, बरोबर. आता हे सर्व गोष्टी करून तुम्ही इथे अपडेट बटनला क्लिक कराल आणि ही माहिती पुन्हा यशस्वीरित्या अपडेट होते. आता अशा प्रकारे मग तुम्ही त्या मालमत्तेची माहिती म्हणजे त्या खातेदाराची मालमत्ता तुम्ही इथे ऍड करू शकता. आता जर तुमच्याकडे खूप सारी लिस्ट असेल तर तुम्ही इथे काय कराल, त्या पर्टिक्युलर समजा नावाने मोबाईल नंबरने त्या मालमत्ता धारकाला शोधू शकता. तसेच समजा मालमत्ता क्रमांक हे पण ह्याने पण शोधू शकता. आता मालमत्ता क्रमांक नाही फक्त शोधण्यापेक्षा तुम्ही मालमत्ता नंबर म्हणजे सॉरी मोबाईल नंबर जो आहे त्या व्यक्तीचा, त्या मोबाईल नंबरने पण शोधणं आवश्यक आहे, जेणेकरून युनिक मोबाईल नंबर हा असतो, बरोबर. तर हे सगळं शोधून तुम्ही शोधाला क्लिक केलं तर त्याचा जर मालमत्ता नंबर सापडला तर तुम्हाला इथे माहिती ऍड होऊ शकते. आता जर समजा इथे तुमचा मालमत्ता नंबर टाकताना किंवा कोणत्या गोष्टी चुकल्या असतील तर इथे अशा प्रकारे नो डेटा फाउंड तुम्हाला दाखवेल, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे मालमत्ता तुम्ही नंबरने तसेच नावाने किंवा मालमत्ता क्रमांकाने शोध घेऊ शकता. आता ही मालमत्तेची अशा प्रकारे तुम्ही खातेदाराची आणि मालमत्तेची माहिती ऍड केली. आता मालमत्तेची माहिती ऍड करण्यासाठी तुम्ही एक्सेलच्या माध्यमातून पण ती मालमत्तेची माहिती ऍड करू शकता. तर त्यासाठी नवीन खातेदाराला क्लिक करायचं आहे आणि एक्सेल माध्यमातून मालमत्ता अपलोड करा ह्या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्या बटनला क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता की इथे एक एक्सेल फॉर्मॅट आहे. या एक्सेल फॉर्मॅट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला म्हणजे हा स्टँडर्ड एक्सेल फॉर्मॅटमध्येच तुम्ही मालमत्ताची माहिती ऍड करायची आहे त्या खातेदाराची आणि त्यातून तुम्ही आता तिथे ही ओपन कराल एक्सेल फाईल तुमच्याकडे आणि ही एक्सेल फाईल ओपन केल्यानंतर त्यामध्ये तुमची जी काही अद्ययावत माहिती जी आहे ती माहिती तुम्ही त्या खातेदारांची तिथे ऍड कराल. आता ही जी मालमत्ता आहे ही मालमत्तेची माहिती ह्यामध्ये ऍड करण्यासाठी तुम्ही इथे ही फाईल ओपन केलेली आहे. इथे त्या मालकाचे नाव टाकाल, बरोबर. त्यानंतर इथे तुम्हाला त्याचा मोबाईल नंबर टाकाल त्या व्यक्तीचा. त्यानंतर इथे तुम्हाला त्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर त्याची मालमत्ता क्रमांक टाकायचा आहे, बरोबर. मालमत्ता क्रमांक जो असेल तो मालमत्ता क्रमांक इथे तुम्हाला टाकायचा आहे. जसं की आता मालमत्ता क्रमांक समजा त्याचा BHJ 2345, city survey क्रमांक असेल तो टाकायचा आहे 4561. वार्ड क्रमांक इथे तुम्ही टाकू, वार्ड क्रमांक तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे, वार्ड नंबर 1 2 3, बरोबर. तसेच वापर, इमारतीचा वापर प्रकार कोणता आहे, जसं की इथे ड्रॉपडाऊन आहे, इमारतीचा वापर किंवा प्रकार निवासी, औद्योगिक, समजा वाणिज्य असेल वाणिज्य, बांधकाम वय किती आहे इथे तुम्ही टाकाल, बरोबर. आता ह्यामध्ये समजा 5 वर्ष बांधकाम वय 5 वर्ष आहे समजा. आता इमारतीचा बांधकाम प्रकार कोणता, तर तो जसं की इथे RCC पद्धतीची इमारत आहे, लांबी किती त्याची ते इथं तुम्ही टाकाल आणि रुंदी किती ते इथं तुम्ही टाकाल, बरोबर. आता हे टाकल्यानंतर असेसमेंट टाईप आपल्याला निवडायचा आहे. हा असेसमेंट टाईप कोणता आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. जसं की आता आपण बघू शकता इथे असेसमेंट टाईप समजा ही बिनशेती जमिनी भूखंड असेल किंवा जिरायत शेत जमिनीवरील समजा ते हे असेल तर ते अशा प्रकारे तुम्ही तिथे ऍड करू शकता, बरोबर. आता ही एक्सेलमध्ये ही माहिती अशा प्रकारे तुम्हाला जेवढ्या व्यक्तींची ऍड करायची तेवढ्या व्यक्तींची तुम्ही ऍड कराल आणि एक्सेल फाईल सेव्ह कराल. आता ही सेव्ह केल्यानंतर आपण बघू शकता इथे आपण पुन्हा इथे याल आणि इथे चूज फाईलला क्लिक केल्यानंतर आपण इथे ती फाईल सिलेक्ट कराल जी आहे ती, राईट. जसं की आता ह्या फाईलचा समजा एक मिनिट, आता जे हे फाईल ऍड केलेले आहे, बरोबर, ते फाईल इथे मी शोधत आहे. आता ती सिलेक्ट केल्यानंतर इथे मी इथे चूज फाईलला क्लिक करेल आणि ती फाईल मी इथे सिलेक्ट करेल. आणि ती फाईल इथे मी अपलोड करणार, राईट. आता ही फाईल अपलोड करण्यासाठी आता ही फाईल मी समजा माझ्या डेस्कटॉपला कॉपी करून घेतो. आणि इथे समजा मी आता ती फाईल पेस्ट केली आहे समजा, राईट. तर अशा प्रकारे इथे चूज फाईलला मी ती फाईल सिलेक्ट करून आता ती म्हणजे माझ्या डेस्कटॉपवरून ती फाईल अपलोड करेल आणि ओपन करून आता ही फाईल मी अटॅच केली आहे आणि अपलोडला क्लिक केले की ती फाईल अपलोड झालेली आहे. तर आता अपलोड झाल्यानंतर आपण इथे बॅक येऊन पाहू शकता जी खातेदारांची मालमत्ता आहे, बरोबर, हा मेनू आहे खातेदारांची माहिती, यामध्ये आता त्या खातेदारांची मालमत्तामध्ये ती माहिती ऍड झालेली आहे. जसं की सूरज काटे हे व्यक्तीचं नाव होतं, बरोबर, त्यामध्ये त्याचा मोबाईल नंबर आणि ज्या गोष्टी मी इथे ऍड केल्या, आधार क्रमांक, ह्या गोष्टी इथे दिसतात. एडिटला क्लिक करून यामध्ये जर काही बदल करून घ्यायचा असेल तर इतर माहिती तुम्ही इथे बदलू शकता, राईट. तर अशा प्रकारे तुम्ही इथं खातेदारांची एक्सेल पण ऍड करू शकता, बरोबर. तसेच आता ह्या प्रकारे तुम्ही खातेदारांची मालमत्ता म्हणजे आणि खातेदार यांची माहिती इथून या खातेदार माहिती या टॅबमध्ये जाऊन ऍड करू शकता मॅन्युअली वन बाय वन. नवीन खातेदार या बटनला क्लिक करून खातेदारांची माहिती तसेच खातेदारांची मालमत्ता याला क्लिक करून खातेदारांची मालमत्ता ऍड करू शकता. आणि एक्सेलमध्ये पण तुम्ही बल्कमध्ये खूप साऱ्या खातेदारांची मालमत्तेची माहिती ऍड करू शकता. तर अशा प्रकारे Needly.in या वेबसाईटला लॉग इन करून तुम्हाला खातेदार माहिती या मेनूच्या माध्यमातून तुमच्या खातेदारांची माहिती ऍड करायची आहे. धन्यवाद.